Bhadgaon तालुक्यातील खेडगाव खुर्द येथील गावात मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. गटारींमध्ये घाण साचलेली असताना पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. संपूर्ण गावातच गटारी या नियमित साफसफाई होत नाही. पाणी पुरवठा संदर्भात देखील लोकांच्या अनेक तक्रारी आहेत. निरा आवास वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात गटारी या घाणीने वाहत असतात. या संदर्भात ग्रामपंचायतीकडे 15 वित्त आयोग व इतर अनेक प्रकारची योजना असताना देखील गावात विकास कामांच्या संदर्भात ग्रामपंचायत दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप स्थानिकांकडून करण्यात येत आहे. ग्रामपंचायत व संबंधित प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन या समस्या सोडवाव्यात, याबाबतची मागणी स्थानिक त्रस्त रहिवाशांनी आज दिनांक 11 जुलै 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता केली आहे.
बोला काका, काय काय समस्या आहे तुमची?
आमची समस्या ही आहे सर, ते इथं रस्ता जायला सुद्धा रस्ता नाही, गाडी सुद्धा चढत नाही आणि त्याच्यामुळे आम्ही हे अशा बाटल्या वापरतात बुवा आमच्या. ते पंचायतला सांगून सांगून आम्ही हे होऊन गेलो, 4-5 सहा सांगितलं त्यांना.
या गावात डास प्रतिबंधक फवारणी होते का तुमच्या गावात?
फवारणी होत नाही ना, काही होत नाही सर.
मग आरोग्याला धोका निर्माण झाला असता ग्रामपंचायतीला ग्रामसेवकांनी काय सांगितलं तुम्हाला?
ग्रामसेवकने भेटला पाहिजे, मेंबर सरपंचांना सांगितलं मी.
त्यांचं काय म्हणणं झालं?
त्यांचं म्हणलं एकच, करू करू, करायचं करायचं, एवढंच म्हणणं आहे त्यांचं.
Dilip Patil, बघा, अशा प्रकारचे या गावामध्ये खेडगाव खुर्द, तालुका Bhadgaon या गावामध्ये अशा प्रकारची या गटारीमध्ये मोठ्या प्रमाणात घाण साचल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. या संदर्भात ग्रामपंचायतीला वेळोवेळी संबंधित शरद जालम हिरे व इतर ग्रामस्थांनी अनेक वेळा तक्रारी करूनसुद्धा कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेताना दिसून येत नाही. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला असताना संबंधित प्रशासनाने तात्काळ आरोग्याच्या संदर्भामध्ये योग्य त्या उपाययोजना तातडीने कराव्यात, याबाबत दखल घेण्याच्या सूचना कराव्यात.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.